घोरपड आहे, त्या घोरपडीच्या साह्यानं आपले जे मावळे शिवाजी महाराजांचे, त्यांनी असे गड सर केलेत. घोरपडीच्या पाठीला दोरखंड बांधून त्या गडावर सोडलेत व त्याच्या साह्यानं गडावरती जाऊन अशा गड जिंकलेत. ह्या घोरपडीचीच आत्ताची लोक भरपूर शिकार करतायत. कारण का गैरसमज हो, कोण म्हणतंय घोरपडीचं मटण खाल्ल्यानंतर आपले सांधे दुखायचे थांबतात वगैरे, पण असं कोणताही विषय नाही. तुम्ही घोरपडी मारू नका, कारण घोरपडी असा प्राणी आहे तो तुमची मदत करतोय. घोरपड घोणस सुद्धा खातो. घोणस जो अत्यंत विषारी साप आहे, त्या सापाचं प्रमाण कंट्रोल करण्याचं काम ही घोरपड करते. त्यामुळे बिलकुल तुम्ही घोरपड मारू नका. घोरपड मारणे व त्याचं मांस खाणे हा वन्यजीव अधिनियमातला फार मोठा गुन्हा आहे. तुम्हाला त्यात 7 वर्ष कैद सुद्धा होऊ शकते. त्यामुळे घोरपडी वाचवा. हा आपल्याला मदत करणारे प्राणी आहेत, निसर्गाचं कंट्रोल ठेवणारे प्राणी आहेत. ह्या प्राण्याला आपण आता इथं रिलीज करूया. तुम्हाला एक डेमो सुद्धा दाखवू शकतोय कसा हा वरती डोंगरावरती चढतोय प्राणी. समोर बघू शकताय काय ग्रीप आहे घोरपडीची ती.